पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि प्रभारी कार्यकारी संचालक मंडळ यांनी नियोजित वार्षिक सर्वसाधारण सभा घेतलीच नाही, अशी तक्रार कारखान्याचे माजी चेअरमन तथा विद्यमान संचालक तुषार शिसोदे यांनी प्रादेशिक सहसंचालक यांच्याकडे केली आहे.
संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. यानुसार सत्ताधारी संचालक मंडळाच्या विरोधात असलेले काही संचालक आणि सभासद सर्वसाधारण सभेसाठी आले, मात्र सभास्थळी चेअरमन आणि कार्यकारी संचालक गैरहजर दिसून आल्याने संतप्त झालेल्या विरोधी संचालक आणि सभासदांनी व्हाईस चेअरमन प्रल्हाद पाटील आवटे यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेतली. या सभेत एकूण 5 ठराव पारित करण्यात आले, अशी माहिती व्हाईस चेअरमन प्रल्हाद आवटे यांनी दिली आहे. याप्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रल्हाद आवटे आणि संचालक तुषार शिसोदे, संचालक दत्ता वाकडे, संचालक दत्तात्रय आमले, संचालक दिगंबर गोरडे, अक्षय शिसोदे हे उपस्थित होते. कारखान्याचे संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक मनमानी कारभार करत असून विद्यमान संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमावा अशी मागणी माजी चेअरमन तथा विद्यमान संचालक तुषार शिसोदे यांनी तक्रारीच्या माध्यमातून केली आहे. दरम्यान संत एकनाथ साखर कारखान्याच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेमुळे सत्ताधारी संचालक मंडळ आणि विरोधी संचालक मंडळात दुफळी निर्माण झाली असून एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप करत असल्याचं दिसून येत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
संत एकनाथ सहकारी कारखान्याची आजची वार्षिक सर्वसाधारण सभा प्रभारी कार्यकारी संचालकांनी जी बोलवली होती आणि विद्यमान चेअरमन यांनी बोलवली होती, ती सभा ॲक्च्युली या ठिकाणी झालेलीच नाही आहे. या ठिकाणी सर्व सभासद 10 वाजता जमण्यास सुरुवात झाली. 10:30पर्यंत आम्ही वाट बघितली, कुठल्याही कारखान्याचा प्रभारी कार्यकारी संचालक आणि विद्यमान चेअरमन या ठिकाणी आले नाही. म्हणून जे आम्ही सर्व सभासद या ठिकाणी व्हाईस चेअरमन प्रल्हाद तात्या आवटे यांच्या अध्यक्षतेखाली आजची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पाडलेली आहे. त्यांनी जे काही विषय या ठिकाणी घेतले होते ते सर्व विषय रद्द करून या ठिकाणी सर्व सभासदांच्या संमतीने या ठिकाणी विषय घेण्यात आला का सचिन घायाळ शुगर कंपनीचा जो काही करार आहे या ठिकाणी 18 वर्षाचा, तर तो रद्द करण्यात यावा. हे जे संचालक मंडळ आहे हे बरखास्त करण्यात यावं आणि जी काही FRP आज शेतकऱ्यांची बाकी आहे, आमच्या माहितीनुसार आणि FRPनुसार ही 3 कोटी, जवळजवळ 3 कोटी 75 लाख रुपये FRP बाकी आहे. ही जर 2 दिवसात वसूल नाही झाली तर यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची कारवाई साखर आयुक्त आणि RJDने करावी अशी तक्रारसुद्धा या निमित्तानं या ठिकाणी देणार आहे. असे अनेक ठराव या ठिकाणी जे काही बोगस सभासद तालुक्याबाहेरचे या ठिकाणी झालेले आहेत ते सुद्धा रद्द करण्याचं या मीटिंगमध्ये वार्षिक सभेमध्ये ठराव संमत झालेला आहे. त्याचबरोबर या कारखाना बचाव समितीसुद्धा या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि शासनाकडे पाठपुरावा चालू आहे. साखर आयुक्तामध्ये या सचिन घायाळ कंपनीच्या विरोधात लवादसुद्धा आपण या निमित्ताने दाखल केलेला आहे आणि लवकरात लवकर सर्व शेतकरी, कामगार, जे रिटायर कर्मचारी त्यांचंसुद्धा वेतन थकीत देणं या सचिन घायाळ कंपनीकडे बाकी आहे. हे सर्व विषय घेऊन पुन्हा एकदा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही आक्रमकपणे या सचिन घायाळ कंपनीच्या विरोधात, ते कोर्टात असू द्या किंवा शासन दरबारी असू द्या, या ठिकाणी पाठपुरावा करणार.